yawal शहरातील अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्य मार्गावर आठवडे बाजाराजवळ असलेल्या पेट्रोल पंपाच्या आवारातून अज्ञात चोरट्याने मोटरसायकल चोरी केली. मोटरसायकल चोरीची ही घटना पूर्णपणे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. विशेष म्हणजे मोटरसायकल चोरटा कशा पद्धतीने चोरी करतो हे देखील आता या व्हिडिओतून दिसून आले आहे. तेव्हा मोटरसायकल चोरी करून तो चोपडाच्या दिशेने रवाना झाला होता. ही घटना घडल्यानंतर प्रारंभी या भामट्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र तो कुठेच मिळून आला नाही. म्हणून दिनांक तीन february सोमवार रोजी sakali दहा वाजता yawal पोलीस ठाण्यात gunha दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. yawal शहरातून अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्ग मार्गस्थ होतो. या राज्यमार्गावर आठवडे बाजार आहे. या आठवडे बाजाराच्या जवळ पेट्रोल पंप असून या पेट्रोल पंपाच्या आवारात निमगाव तालुका yawal येथील अशोक शिवनाथ पाटील यांच्या मालकीची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस बी झेड सतरा झिरो नऊ ही त्या ठिकाणी लावलेली होती. तेव्हा या मोटरसायकलला अत्यंत शिताफीने एका भामट्याने चोरी केली. हा वीस ते एकवीस वयोगटातील तरुण दिसत आहे. त्याने प्रारंभी आरामात मोटरसायकलला वेगवेगळ्या चाब्या लावून पाहिल्या. त्याच्याकडे बऱ्याचशा चाब्या होत्या आणि एक चाबी लागल्यानंतर तो बराच वेळ त्या मोटरसायकलवर बसून राहिला होता. आजूबाजूला सर्वत्र तो पाहत होता की दुचाकी चालक जवळपास तर नाही ना, आणि अत्यंत शिताफीने त्याने नंतर तेथून ही मोटरसायकल चोरी केली. हा मोटरसायकल चोरीचा संपूर्ण घटनाक्रम सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. तेव्हा प्रारंभी या भामट्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र तो कुठेच मिळून आला नाही. म्हणून सोमवारी आता yawal पोलीस ठाण्यात मोटरसायकलचे आवश्यक कागदपत्र घेऊन दुचाकी मालक gunha दाखल करण्यासाठी आलेले आहेत व gunha दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तेव्हा आपण या मोटरसायकल चोरीचा सी सी टी व्हीमधील व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून जर तुमच्या मोटरसायकलजवळ कोणी असा भामटा असला, तो फार वेळ तिथे बसत असला तर त्याच्यावर सुज्ञ नागरिक म्हणून आपण पाळत ठेवा आणि चोरीचे प्रकार थांबवा. या सी सी टी व्हीच्या घटनेच्या माध्यमातून चोरी कशा पद्धतीने हे भामटे करतात हे देखील आता दिसून आले आहे.